अस्सलाम वालेकुम, नमस्कार. मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सिल्लोडवरतून बोलतो आहे. आज दिनांक 20 एप्रिल 2024, उद्या 21 एप्रिल 2024 वर्धमान भगवान महावीरची जयंती संपूर्ण देशभरात, जन्मकल्याणक संपूर्ण देशभरामध्ये आपण हर्ष उल्हासात मनवत आहे. महामानवालाचं अभिवादन. आपल्यासोबत आहे सिल्लोड शहराचे उत्सव समितीचे अध्यक्ष महावीर गोसावी साहेब आणि माजी नगरसेवक विनोद भैया मंडलेचा, सकल जैन समाजचे अध्यक्ष महोदय यांच्याकडून आपण जाणून घेऊया भगवान महावीरबद्दल. त्यांचे अहिंसाचं आणि न्यायाचं आणि सत्याचं त्यांनी एक जीवन जगाची पद्धत आपल्या संपूर्ण जगासमोर दाखवलेली आहे. सर, जय जिनेंद्र. आपलं दैनिक लोकफनमध्ये सहर्ष स्वागत आहे.
सबको जय जिनेंद्र. उद्या पूर्ण भारतमध्ये भगवान महावीर भगवानांचा जन्म महोत्सव साजरा करण्यात येत आहे. जन्म कल्याणक महोत्सव ह्या नावानं पूर्ण भारतभर आता साजरा होत आहे. 2623वी जन्मजयंती त्यांची आहे आणि सिल्लोडमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात ही जन्मजयंती उत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्तानं पूर्ण हप्ताभर मोठमोठे कार्यक्रम ठेवले जातात. भगवान महावीरांची जो अहिंसेचा मार्ग त्यांनी दाखवलेला आहे, अहिंसा परमो धर्म, जीवो और जीने दो, अहिंसेच्या मार्गावर चालायचं, कोणाला त्रास द्यायचा नाही, आपल्याकडून मुंगीलाही त्रास होता कामा नये, ही भगवान महावीरांची शिकवण आम्ही पूर्ण नवीन पिढीला देतो. 8 दिवसांचे कार्यक्रम ठेवतो. ह्यावेळेस रक्तदान शिबिर आहे, अजून बरेच शिबिर झालेले आहेत. अन्नदान ठेवण्यात आलेलं 5 दिवसापासून. आणि आनंदाची बाब ह्यावर्षी विशेष की 21 फेब्रुवारी 2024ला सन्माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेब आणि नगर परिषद सिल्लोड यांच्या मेहनतीने आणि पूर्ण समाजाच्या विनंतीला मान देऊन त्यांनी सिल्लोड शहरात आपण जे मागं बघतात की एक भगवान महावीर प्रवेशद्वार आणि भगवान महावीर स्तंभ हा इथं लोकार्पण सोहळा पार पडण्यात आलेला आहे. फक्त 90 दिवसात पूर्ण काम तयार करून अब्दुल सत्तार साहेब मंत्री महोदयांनी ते जैन समाजाला लोकार्पण केलं. आम्ही त्यांचेसुद्धा ह्या वाहिनीद्वारे त्यांनासुद्धा धन्यवाद देतो आणि सर्व जनतेला विनंती करतो की आपण होणाऱ्या उद्याच्या मिरवणुकीमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं 8:30 वाजता सकाळी हजर राहावे. धन्यवाद.
सर, आपलं म्हणणं आहे, नामदार अब्दुल सत्तार साहेब लोकप्रिय भूमिपुत्र सिल्लोड शहराचे, यांनी प्रत्येक समाजाकरता काही ना काही केलेलं आहे. मराठा समाजाकरता शिव छत्रपती शिवद्वार त्यांनी स्टॅच्यू उभं केला. त्यानंतर जैन समाजाकरता महावीर जैनचे गेटचे प्रवेशद्वारचं हे केलं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्यासाठी केलं आणि मुस्लिम समाजासाठी जामा मस्जिदचं खूप मोठ्या प्रमाणे गेटची स्थापना केली आणि काम सध्या चालू आहे. सर, माझं म्हणणं एवढं आहे की जैन समाजामध्ये शांतीचं आणि एकतेचे प्रतीक भगवान महावीर यांनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये श्वेतांबर आणि दिगंबर आणि माहेश्वरी याच्यामध्ये काय अंतर आहे, कसं आहे?
अंतर कुठं नाही, सगळे जैन भगवान महावीरांचीच मान्यता आहे. फक्त मानण्याची प्रथा वेगवेगळी आहे.
प्रथा वेगवेगळी आहे.
बाकी सगळे मानणार भगवान महावीरच.
24 तीर्थंकर त्यांच्यामध्ये आहे.
24 तीर्थंकरच्या माध्यमातून सगळं समाज एकत्र जातो, फक्त रस्ते वेगवेगळे जातो एका जागेवर.
सगळा समाज एकत्र राहतो.
अहिंसा परमो धर्म, जीव और जिनेदो.
जिनेदो.
कसं कसं नियोजन आहे आपल्या?
हे महावीर जयंतीचे जे महावीरांनी जे तत्त्व सांगितलेले ते सगळे जैन समाजावाले पाळतेत आणि त्यांच्यानुसारच मार्गक्रमण करतेत. त्याच्यामध्ये कोणतीही मतभिन्नता नाही आहे जैन समाजामध्ये.
एकतेचे प्रतीक भगवान महावीर आणि मी सगळ्यांना
त्यांनी जे मार्ग सांगितलेले आहे, सत्य, अहिंसा, अपरिग्रह, ब्रह्मचर्य, आस्तेय, या हे जे तत्व आहे हे आमचे जे श्वेतांबर, दिगंबर जेही असतील ते या तत्वानुसारच मार्गक्रमण करतात.
धन्यवाद. हे होते महावीर गोसावी अध्यक्ष महोदय उत्सव समितीचे आणि मी सगळ्यांना सकल जैन समाजांना आपल्या लोकफन चॅनल मार्फत हार्दिक शुभेच्छा देतो संपूर्ण भारताला आणि जय जिनेंद्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. महावीर गोसावी आणि विनोद मंडलेचा साहेब, सकल जैन समाजाचे अध्यक्ष महोदय आणि पांडे साहेब आणि सुशील भैया जैन आपल्यासोबत आहे. हे यांनी खूप मेहनतीनं कालच्या कार्यक्रमासाठी आपलं सगळं वेळ देऊन सगळ्या समाजाला हार्दिक शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिनेंद्र.